CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
हळदी कुंकू कार्यक्रमात अनोखा उपक्रम, झाडे लावा झाडे जगवा. हळदी कुंकू हा एक भारतीय स्त्रियांचा सामाजिक मेळावा कार्यक्रम असतो. या मेळाव्यात विविध स्त्रिया एकत्र येतात, एकमेकांना हळद कुंकवाने सन्मानित करत शुभेच्छा देतात. हळदी कुंकू लावण्याचा प्रमुख उद्देश आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे व त्या परिवाराचे हळदी कुंकू या कार्यक्रमातून स्नेहभाव मिळून वाढतो, सामाजिक ऐक्य होते, सामाजिक समूह एका विचाराचा निर्माण होतो. हळदी कुंकू हा समारंभ ऐक्याचं प्रतीक आहे. या मेळाव्यात वेगळेपण पाहावयास मिळाली की हळदी कुंकवाच्या मेळाव्यात स्त्रिया एकमेकांना वस्तूचे संसार उपयोगी एखाद्या वस्तूचे वाण देतात, परंतु या मेळाव्यामध्ये प्रत्येकाला वाण न देता प्रत्येक महिलेस वृक्ष वितरण केले. यावेळी आदर्श माजी सरपंच जिजाताई दुर्गे म्हणाल्या की वृक्ष वितरण करण्यामागील भूमिका कोविड काळात प्रत्येकाला श्वासाची गरज भासली, त्याची किंमत मोजावी लागली. झाडे असतील तर हवा मिळेल, हवा असेल तर श्वास मिळेल. नैसर्गिक हवा जास्तीत जास्त मिळाली पाहिजे, यासाठी झाडे लावा झाडे जगवा याचं महत्त्व त्यांनी सांगितले. यावेळी आदर्श माजी सरपंच मंगलताई कौठाळे, आरोग्य विभागाच्या आशाताई गुंड, माजी आदर्श सरपंच धनश्रीताई मोरे, सायलीताई पारखे, वैशालीताई पवार, अनिताताई घोगडे, माया भेंडे, ढमढेरेताई धावडे आदी महिला यावेळी उपस्थित होते. आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारतचे अध्यक्ष देवा तांबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली या संस्थेने केलेला हा एक आगळावेगळा उपक्रम आहे. CT India News साठी तालुका उपसंपादक शकील मणियार, शिरूर.
नमस्कार, मी निमोणे गावच्या आदर्श सरपंच जिजाताई दुर्गे, माझ्या समवेत देवदैठणच्या गावच्या सरपंच मंगलताई कवठाळे, तडोबाच्या वाडीच्या सरपंच धनश्रीताई मोरे, आरोग्य खात्याच्या गुंडताई आणि पवारताई,
वैशाली पवार, सायली पारखे.
सायली पारखे. तर आम्ही सर्वजणींनी मिळून आज महिलांना हळदी कुंकाच्या निमित्तानं आपण जे दुसरं वाण देतो ना ते देण्याऐवजी आम्ही आज झाडं देत आहोत. कारण तर झाडाचं महत्त्व कोरोनात जे सांगितलं गेलं की कोरोनाच्या वेळेस झाडांचं महत्त्व माणसांना क- कळलं की झाड असलं तर ऑक्सिजन आपल्याला कसा मिळतो, नाहीतर काही दिवसांनी अशी परिस्थिती होईल जशी आता आपण पाण्याची बॉटल विकत घेतो तसं काही दिवसांनी आपल्याला ऑक्सिजनची बॉटल बरोबर घेऊन फिरायला लागेल. अशी परिस्थिती येऊ नये म्हणून झाडाचं महत्त्व आम्ही सांगत आहोत. आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संस्थेचे अध्यक्ष माननीय देवा तांबे सर यांच्या माध्यमातून आम्ही ही सर्व वृक्ष लागवड करीत आहोत. तर हे झाडांचं महत्त्व आता सांगितलं आणि सर्वांना सांगितलं की झाडांची निगा करा. आपण जे झाड लावतो नुसतेच लावू नका, तर त्याला पाणी घाला, त्याचं संगोपन करा, त्याची काळजी घ्या. जसे आपल्या मुलांची आपण काळजी घेतो तशी झाडांची पण काळजी घ्या. एवढंच सांगते आणि थांबते. धन्यवाद.